आपण कोल्हापूरकर अंबानीला माफी मागायला लावू शकतो, माधुरीला परत आणू शकतो, तर आपण आपल्या हक्काचं आरक्षणही मिळवू शकतो. यासाठी चला मुंबईला जाऊया. एक मराठा लाख मराठा. मागील वर्षी मनोज जरांगे पाटील दादा यांनी मुंबई येथे आंदोलन केले. त्या आंदोलनाला उत्तर महाराष्ट्रातून भरभरून पाठिंबा मिळाला. तिकडल्या वीस ते बावीस जिल्ह्यातून घरटी दोन दोन ते चार चार माणसे मराठ्याची बाहेर पडली आणि मुंबईच्या दिशेने धावू लागली. परंतु पश्चिम महाराष्ट्रातून मनोज जरांगे दादा यांच्या आंदोलनाला मराठा समाजातील बहुसंख्य लोकांनी पाठिंबा दिला नाही किंवा मुंबईला जायचा प्रयत्न केला नाही. तरी आत्ता मुंबईला होणाऱ्या मनोज जरांगे दादा यांच्या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आरपारची लढाई होणार आहे आणि त्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातून सांगली असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर या भागातून आपण दादांना सकल मराठा समाजाच्या माध्यमातून प्रत्येक घरातून एक माणूस तरी मुंबईच्या दिशेने आरक्षण मिळवण्यासाठी जाणं ही काळाची गरज आहे. नाहीतर भविष्यात आपल्या समाजावर पश्चाताप करून घेण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. मी प्रल्हाद दत्तात्रय तालुगडे, सकल मराठा सेना पक्षाचा पक्षप्रमुख या नात्याने आमच्या पक्षाचा मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत आहे. मी प्रल्हाद दत्तात्रय तालुगडे, सकल मराठा सेना पक्षाचा पक्षप्रमुख या नात्याने आपणाला कळकळीची विनंती करतो, कोल्हापूर जिल्ह्यातून आपण आपल्या समाजासाठी, आपल्या मुलाबाळासाठी आपण येत्या एकोणतीस तारखेच्या आंदोलनाला प्रत्येक घरातून मराठी माणूस एक तरी मुंबईच्या दिशेनं बाहेर पडला पाहिजे आणि आपण सर्व मिळून मनोज जरांगे दादा यांच्या आंदोलनाला आपलं आंदोलन समजून पाठिंबा देण्यासाठी कोल्हापूरवरून मुंबईला जाऊया. जय शिवराय, जय जिजाऊ.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.